बेळगाव येथील बेळगाव महापालिकेत महाराष्ट्र एकीकरण समिती समर्थित सदस्यांच्या कन्नड विरोधी वर्तनावर पक्षभेद न करता सर्व सदस्यांनी आक्षेप नोंदवून त्यांची तीव्र शब्दात खरडपट्टी काढली. गुरुवारी महापालिकेच्या परिषद सभागृहात सर्वसाधारण सभा सुरू होताच एमईएस समर्थित सदस्यांनी कन्नड सक्ती रद्द करावी आणि सर्व नोंदी मराठीत द्याव्यात अशी मागणी केली.
आमचा आणि आपण प्रथम एक मराठी भाषिक आहे. आपण एक प्रथम मराठी भाषिक आणि या मायनॉरिटीचा ऍक्ट कॉपी आहे इथं. महापौर साहेब, मायनॉरिटीचा आहे ना इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. महापौर साहेब, इथं हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. त्या कॉपीचं तुम्ही उल्लंघन करत आहे आणि आताच का कमी करायला? आम्हाला कन्नड भाषेचा विरोध नाही आहे, परंतु मराठी भाषेत तुम्हाला एवढा विरोध का करायला? पहिल्यापासून मराठी भाषा येत होता की नाही? कंटिन्यू पहिला मराठी होता की नाही? साहेब, आम्ही काय नवीन मागेना महापौर साहेब, आम्ही काय नवीन मागेना. पहिल्यापासून जे मराठी होतं त्याप्रमाणे आम्हाला मराठी मिळलं पाहिजे. साहेब, आम्हाला जे पहिल्यापासून येत होतं आम्हाला मराठी कॉपी पाहिजे आणि त्याप्रमाणे मायनॉरिटी ऍक्टच्या ऑर्डर कॉपी, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. आम्हाला त्याप्रमाणे आमच्या भाषेत आम्हाला मिळलं पाहिजे. आणि तुम्ही प्रथम तुम्ही एक मराठी भाषिक आहात, आम्हाला मराठी भाषेमध्ये मिळेल. जसं पहिला तुम्ही देत होता त्याप्रमाणे आता ते. आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे, आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे. आम्हाला आमच्या भाषेमध्ये परिपत्रकात द्या. आणि तुम्ही दोन तीनदा ठराव झाले, महानगरपालिकेचा ठराव झालेला आहे, तुम्ही का तुम्ही दिला ठराव? हे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. मग हायकोर्टच्या कॉपी तुम्ही का दिला नाही? आणि बहुतांश इथं मराठी भाषिक लोक असताना महापौर साहेब पहिल्यापासून देत होते की नाही? पहिला देत होते की नाही? पहिला देत होते की नाही? आताच का? आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे. आम्हाला आमच्या भाषेमध्ये पत्रकं मिळली पाहिजे आणि त्याची हायकोर्टची ऑर्डर कॉपी जी आहे इथं, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं, ऑर्डर कॉपी हायकोर्टची आहे इथं. काय आम्हाला आमच्या भाषेत आम्हाला आम्हाला आमच्या भाषेत परिपत्रक आम्हाला मिळली पाहिजे. आम्हाला आमच्या भाषेत परिपत्रक मिळली पाहिजे, ते आम्हाला बाकीचं माहित नाही.
याला भाजप सत्तारूढ सदस्य, काँग्रेसचे विरोधी पक्ष सदस्य आणि नामनिर्देशित सदस्यांनी तीव्र विरोध केला. प्रशासनाची अधिकृत भाषा कन्नड असल्यामुळे सर्व काही कन्नडमध्येच असले पाहिजे असा त्यांचा ठाम आग्रह होता. यामुळे सभागृहात गोंधळ सुरू झाला आणि महापौर मंगेश पवार यांनी सभा पाच मिनिटांसाठी पुढे ढकलली.
कन्नड भाषेला विरोध करणाऱ्यांचे आणि कन्नड शिकण्यास नकार देणाऱ्यांचे सदस्यत्व रद्द करावे, तसेच मराठी नोंदी हवीत म्हणणाऱ्यांनी महाराष्ट्रात जावे, अशी मागणी नामनिर्देशित सदस्य Ramesh Sontakki यांनी केली. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.